कोनिचिवा Otaku. आज आपण पाहणार आहोत Sakamoto Daysचा एपिसोड 6. तर आता बघूया या एपिसोडमध्ये काय घडतं. एपिसोडच्या सुरुवातीला आपण एक नवीन हिटमॅन माशिमोला बघतो, जो खूप गरीब आहे. त्याच्याकडे पिसुके नावाचा एक पोपट पण आहे आणि तो एवढा गरीब आहे की त्याला कधी पोटभर जेवणही मिळत नाही आणि त्याला पिसुकेची काळजीही घ्यावी लागते. तो एका इमारतीच्या छतावर टेंट लावून राहतो. माशिमोला पण साकामोतोला मारून 1 बिलियन येनचे बक्षीस मिळवायचे असते. दुसरीकडे साकामोतोला मारण्यासाठी खूप हिटमॅन येत असतात, पण ते साकामोतोचं काहीच बिघडू शकत नव्हते. पण त्याच्या दुकानाचे मोठे नुकसान होत होते. त्याला दुकानाची दुरुस्ती करावी लागणार होती, पण त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. तेव्हा शिन एक एअरसॉफ्ट टुर्नामेंटबद्दल सांगतो, जिथे विजेत्याला 1 मिलियन येनचे बक्षीस मिळणार होते. तेव्हाच माशिमो तिथे पोचतो आणि विचारतो साकामोतो कुठे आहे. पण तो इतका मूर्ख असतो की तो साकामोतोला ओळखू शकत नव्हता, कारण आता तो जाड झालेला आहे. साकामोतो नंतर सांगतो की मी फक्त इथे काम करतो. माशिमो दुकानाच्या नावाकडे बघून विचारतो, पण दुकानावर तर साकामोतो लिहिलंय. यावर साकामोतो सांगतो की असं नाव असलेली अनेक दुकानं आहेत. हे ऐकून माशिमो रडायला लागतो आणि शिन विचार करतो, हा तर सगळ्यात मोठा मूर्ख हिटमॅन आहे, याचं मन वाचण्यासारखं पण नाहीये. माशिमो म्हणतो की एका म्हाताऱ्याने सांगितलं की साकामोतो इथेच मिळेल. यावर शिन म्हणतो साकामोतो हे नाव खूप कॉमन आहे, जपानमध्ये 20 लाख लोकांचं नाव साकामोतो आहे. हे ऐकून माशिमो पुन्हा रडायला लागतो, कारण त्याला वाटतं की एवढ्या साकामोतोंना शोधायचं तर खूप पैसे लागतील आणि त्याच्याकडे ते नव्हते. शेवटी तो निराश होऊन निघून जातो, पण त्याच्या उपाशी नजरेने तो त्यांच्याकडे बघत असतो. शिन आणि लू त्याला मीठ बन खायला देतात. रात्री माशिमो आपला फाटलेला टेंट दुरुस्त करत असतो. त्याचे मित्र त्याला सांगतात की तू हिटमॅन होण्याच्या लायकीचा नाहीयेस आणि तुला हिटमॅन कंपनीतून काढून टाकलं गेलंय. माशिमो त्यांना चुकीचं ठरवायचं ठरवतो, पण तेव्हाच जोराचा वारा येतो आणि त्याचा टेंट उडून जातो. तेव्हाच त्याच्यासमोर एअरसॉफ्ट टुर्नामेंटचा एक पॅम्पलेट येतं, जिथे 1 मिलियन येनचे बक्षीस पाहून तो ठरवतो की मला यात सहभागी व्हायलाच हवं, याच पैशाने मी घर घेईन. दुसऱ्या दिवशी शिन आणि साकामोतो टुर्नामेंटमध्ये भाग घेण्यासाठी जातात. या पैशांनी साकामोतो त्याच्या दुकानाची दुरुस्ती करेल आणि बुलेट प्रूफ खिडक्या पण लावेल. लू मात्र बाहेरूनच सगळं बघत असते, कारण तिला अशा प्रकारचे व्हायलंट गेम्स आवडत नाही. माशिमो पण तिथे येतो आणि त्याला एंट्री मिळत नाही, कारण टुर्नामेंटमध्ये भाग घेण्यासाठी 2 ते 5 जणांची टीम आवश्यक असते. तो लगेच शिनकडे जातो आणि त्याचे पाय धरून रडायला लागतो. शेवटी शिन आणि साकामोतो त्याला त्यांच्या टीममध्ये सामील करून घेतात. नंतर टुर्नामेंटचे नियम समजवले जातात. सगळ्यांना नकली गन्स दिल्या जातील, त्यात पेंट बॉल्स असतील. ज्या खेळाडूला पेंट लागेल तो आउट होईल आणि पूर्ण शॉपिंग मॉल ते लपण्याची जागा असेल. त्यांना एकमेकांशी बोलायला ब्लूटूथ इयरफोन पण दिले जातात. टुर्नामेंट सुरू होतात, सगळे जागा धरतात. माशिमो विचारतो की मी काय करू, तेव्हा शिन सांगतो की जो समोर येईल त्याला मार. आणि टुर्नामेंट सुरू होताच माशिमो आपल्या अचूक निशाण्याने पहिल्या फेरीत 4 खेळाडूंना आउट करतो. हे पाहून साकामोतो आणि शिन आश्चर्यचकित होतात. मग अचानक त्यांच्यावर मागून हल्ला होतो. साकामोतो आणि शिन त्यांना सहज हरवतात. ते बघून माशिमो म्हणतो की तुम्ही तर या गोष्टीत खूप एक्सपर्ट आहात. शिन विचार करतो याला आपण हिटमॅन आहोत हे कळले का?
पण तो म्हणतो की मला माहिती आहे की हा गेम तुम्ही आधी पण खेळलात. शिन विचार करतो, हा खरंच मूर्ख आहे, याला काहीच कळणार नाही. पण लू दारू पिऊन जोरात ओरडते, लिजेंडरी हिटमॅन साकामोतोला पाहून मजा आली. माशिमो लगेच साकामोतोचा फोटो काढतो आणि विचारतो, हा जाड्या साकामोतो कसा असेल? लू म्हणते, बघ, त्याचा चष्मा आणि हेअरस्टाईल सेम आहे. शिन म्हणतो की ती गंमत करत होती. पण माशिमो साकामोतोवर बंदूक रोखतो. त्याला समजलेलं असतं की हाच साकामोतो आहे. पण त्याचवेळी त्यांच्यावर हल्ला होतो आणि तिघेही वेगळे होतात. माशिमो पिसुकेला शिट्टी वाजवून बोलवतो आणि तो त्याला खरी स्नायपर रायफल आणून देतो. माशिमो साकामोतोवर निशाणा लावतो आणि गोळी झाडतो. साकामोतो त्यातून कसाबसा वाचतो, पण त्यांना कळते की माशिमोचा निशाणा अचूक आहे. माशिमो त्यांना मारायला लपायला जातो. साकामोतो आणि शिन पण लपतात. त्यांना माशिमोचं लोकेशन माहिती नसते. माशिमोला त्यांचं लोकेशन सांगत असतो, त्यामुळे तो त्यांच्यावर गोळ्या मारत असतो. त्यांना कळतं की या बुलेट्स विशिष्ट प्रकारच्या आहेत, त्या 3 वेळा कोणत्याही वस्तूवर आपटून टार्गेटला लागतात. माशिमो इयरफोनवर म्हणतो की बरोबर आहे, या गोळ्या टार्गेटला लागायच्या आधी 3 वेळा आपटतात, जेणेकरून कोणाला कळणार नाही की ह्या गोळ्या कुठून आलेल्या आहेत. शिन म्हणतो, आम्ही तर तुझे मित्र होतो ना, आणि आता आम्हालाच मारणार. माशिमो उत्तर देतो, हिटमॅनसाठी मित्र नसतात. तो त्यांच्यावर सारख्या गोळ्या झाडत असतो आणि ते त्याच्यापासून लपत असतात. माशिमोला त्याचे ट्रेनिंगचे दिवस आठवतात. तो कशातही चांगला नव्हता. तो फास्ट पळू शकत नव्हता आणि कोणाला मारू पण शकत नव्हता, पण त्याचा निशाणा चांगला होता. तो हिटमॅन कंपनीमध्ये जातो आणि त्यांना सांगतो की तो एक शार्प शूटर आहे. त्याला सांगतात की तू नवीन आहेस, तुला स्नायपरचे मिशन मिळणार नाही, जे काम दिले जाईल ते काम करायला लागेल. पण ते त्याला येत नव्हते म्हणून त्याला काढून टाकतात. आणि नंतर साकामोतोबद्दल त्याला कळते, तेव्हा तो डिसाईड करतो की मी हे काम करेन आणि शिननी पण ते ऐकले होते. मग शिन माईकमध्ये मोठ्याने ओरडतो, ज्यामुळे माशिमोला त्रास होतो आणि शिनला त्याचं लोकेशन कळतं. नंतर साकामोतो एक दगड उचलतो आणि तो माशिमोच्या रायफलवर मारतो, त्यामुळे ती तुकडे तुकडे होते. साकामोतोची ताकद पाहून माशिमो शॉक होतो आणि म्हणतो की हा राक्षस आहे आणि समजून जातो की साकामोतोला हरवणं अशक्य आहे. शेवटी साकामोतोची टीम टुर्नामेंट जिंकते, पण त्यांचे सगळे बक्षिसाचे पैसे माशिमोच्या गोळ्यांमुळे झालेल्या नुकसानीतच खर्च होतात. शेवटी त्यांना फक्त ट्रॉफी मिळते. माशिमो आता रडू लागतो आणि म्हणतो की तो कुठल्याच कामाचा नाही आहे आणि तो खूप कमजोर आहे. साकामोतो म्हणतो की मी माझ्या आयुष्यात तुझ्यासारखा चांगला स्नायपर पाहिलेला नाही, तू कमजोर नाही आहेस. हे ऐकून माशिमो अजूनच रडायला लागतो आणि तिघं तिथून निघायला लागतात आणि शिन माशिमोला त्याचा इनामाचा वाटा देतो, जो फक्त 50 पैसे असतो. ओई म्हणते की ती खूप खुश आहे आणि साकामोतोला काहीही झाले नाही आहे. शिन आता विचारतो की तुम्ही दोघे कसे भेटलात. ओई म्हणते की एके दिवशी साकामोतो तिच्या स्टोअरमध्ये आलेला. ओईला पाहताच साकामोतो तिच्यासाठी वेडा झालेला असतो, पण तो काहीच बोलू शकत नव्हता. त्याचवेळी ओईला साकामोतोच्या कपड्यांवर रक्ताचे डाग दिसतात आणि ती घाबरून पळून जाते. साकामोतो निराश होऊन स्टोअरमधून बाहेर पडतो, पण ओई त्याला थांबवते आणि एक बँडेज देते. हे पाहून साकामोतो अजूनच गोंधळून जातो. साकामोतोला तिच्यावर क्रश झालेलं असतं. यानंतर साकामोतो शिनला धमकी देतो आणि म्हणतो की खबरदार, जर पुढे कधी ओईचं मन वाचण्याचा प्रयत्न केलास तर. हे ऐकून शिन लगेच मान्य करतो आणि हा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर आरिगातो, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.